आमदार अमोल मिटकरींच्या गाडीवरील हल्ला प्रकरणामध्ये आता मनसेच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी अटक केलेली आहे. जवळपास 5 जणांना अटक केल्याची माहिती आता समोर येते. अमित ठाकरे अकोला दौऱ्यावर असतानाच मनसैनिकांना अटक करण्यात आलेली आहे. अमित ठाकरे मृत पदाधिकारी जय मालोकारच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार आहेत. अमोल मिटकरींच्या गाडीवरील हल्ल्यानंतर आता अकोल्यामधील राजकारण आता चांगलंच तापलेलं आहे. हल्ल्यातील आरोपी जय मालोकारचा हृदयविकाराच्या धक्क्यानं मृत्यू झालेला होता. जय मालोकारच्या मृत्यूवरून आता राजकारण आणि आरोप प्रत्यारोप देखील चांगले तापलेले आहेत आणि आज 5 मनसैनिकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयेश गावंडे. जयेश, अमोल मिटकरी यांच्या गाडीवर जो हल्ला झालेला होता या प्रकरणामध्ये पोलिसांनी आता मोठी कारवाई केलेली आहे. तब्बल 5 जणांना, 5 मनसैनिकांना अटक केली आहे.
प्रथमेश, आज अमित ठाकरे यांचा अकोला दौरा आहे आणि ज्या हॉटेलमध्ये अमित ठाकरे आज अकोल्यात येणार आहेत त्या हॉटेल परिसरात मनसेचे जे आरोपी कार्यकर्ते होते ते तिथे हजर होते आणि तेवढ्यात पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आहे. जवळपास 5 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणामध्ये आतापर्यंत 8 जणांना अटक केली आहे. त्यापैकी तिघांना काल जामीन मंजूर करण्यात आला होता न्यायालयाने आणि आता 5 जणांना अटक केली आहे आणि एक आरोपी जय मालोकार त्याचा मृत्यू झाला आहे. तर उर्वरित जे आहेत ते आरोपींना अटक करण्यात येईल असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. अमित ठाकरे यांच्या दौऱ्यापूर्वी ही मोठी कारवाई पोलिसांनी केली आहे. दरम्यान या 5 आरोपींमध्ये सौरव ललित यावलकर असेल, रुपेश तायडे, मुकेश धोंडफळे असे हे 5 जण आहेत. या 5 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. प्रथमेश आणि अमित ठाकरे यांच्या दौऱ्यापूर्वी ही मोठी कारवाई म्हणावी लागेल. प्रथमेश.
नक्की जयेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.